प्राधिकरणावर दबाव, अपघातानंतर क्रॉसिंग बंद करण्याची होती सूचना. वांजोळा चौफुलीवरील रस्ता बंद करण्यास विरोध, फेऱ्याचे कारण. जळगावच्या भुसावळ शहरातील राष्ट्रीय महामार्गावरील वांजोळा चौफुलीवरील मार्ग बंद करण्याच्या निर्णयाला स्थानिक नागरिकांनी तीव्र विरोध केला. निदर्शने करून काम बंद पाडले. 2 दिवसांपूर्वीच नगराध्यक्षा गायत्री भंगाळे व माजी आमदार संतोष चौधरी यांनी या ठिकाणी झालेल्या अपघाताची पाहणी करून हा रस्ता बंद करण्याबाबत महामार्ग प्राधिकरणाला सूचना दिल्या होत्या. शहरातील वांजोळा रोडवरील क्रॉसिंगवर अनेक वेळा अपघात झाले. त्यापैकी 9 अपघात जीवघेणे होते. 2 दिवसांपूर्वीच या ठिकाणी दुचाकीवरील तिघे ट्रक चालकाच्या समयसूचकतेनं थोडक्यात बचावले. या अपघातस्थळी नगराध्यक्षा भंगाळे व माजी आमदार चौधरी यांनी पाहणी केली होती. यावेळी त्यांनी या भागातील महामार्गावर असलेले क्रॉसिंग बंद करण्याच्या सूचना दिल्या होत्या. यानुसार महामार्ग प्राधिकरणानं हा रस्ता बंदची कार्यवाही हाती घेतली. मात्र स्थानिक रहिवाशांनी या कामाला विरोध दर्शवला. शहरातील हनुमान नगर, श्रीराम नगर, तुळशी नगर व परिसरातील शेतकऱ्यांची 90% शेती वांजोळा रोडवर आहे. ग्रामीण भागातील शाळकरी विद्यार्थी सुद्धा या रस्त्यानं जातात. शिवपूर कनाळा चौफुलीवर झालेल्या अंडरपास प्रमाणे या ठिकाणी अंडरपास करावा, अशी मागणी हनुमान नगर, श्रीराम नगर, तुळशीराम नगर, वांजोळा येथील ग्रामस्थांनी केली आहे. किलोमीटर फेऱ्यानं ये जा करावी लागेल. यामुळे रस्ता बंद करण्याऐवजी या ठिकाणी ब्रिज करावा किंवा दोन्ही बाजूंनी स्पीड ब्रेकर बसवावे, अशी मागणी केली आहे. स्थानिकांनी रस्ता बंद करण्याचं काम बंद पाडले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.